महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यातून ज्या मराठा क्रांती मोर्चामुळं ज्या सकल मराठा समाजाच्या प्रत्येक मोर्चामुळं अख्खा मराठा समाज गेले एक दशकापासून एकत्र आला त्या ऐतिहासिक मराठा क्रांती मोर्चाची राज्यस्तरीय बैठक आज या ठिकाणी पार पाडली आणि या बैठकीसाठी प्रत्येक जिल्ह्याचे मराठा क्रांती मोर्चा ज्या ज्या लोकांनी सुरुवात केली असे सगळे प्रमुख लोक या मोर्चाच्या सुरुवातीपासून काम करणारी सगळीच मराठा समन्वयक या ठिकाणी उपस्थित होते संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये या राज्यस्तरीय बैठकीमध्ये काही ठराव आम्ही सर्वसंमतीनं या ठिकाणी पार, पारित केलेले आहेत आणि आम्ही ते प्रसार माध्यमांच्या समोर आज ठेवत आहोत त्यातला पहिला ठराव आहे कैलासवासी संतोष देशमुख यांना न्याय मिळेपर्यंत धनंजय मुंडे यांना मंत्री पदावर अंकलबंदी करण्यात यावी हा पहिला मराठा क्रांती मोर्चाच्या राज्यस्तरीय बैठकीचा ठराव आहे दुसरा ठराव आहे वर्वी कराण्याला तीनशे दोनच्या हत्येच्या गुन्ह्याच्या सहभागी करून त्याला फाशीची शिक्षा द्यावी आणि सरळ सरळ दिसत आहे ई धनंजय मुंडे या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचा जवळचा सहकार्य आहे त्याची चौकशी करून त्या अंतिम होणाऱ्या चौकशीमुळे धनंजय मुंडे यांनाही सह आरोपी करावं हा दुसरा ठराव आहे तिसरा ठराव आहे या चौकशीच्या सर्व फेऱ्यामध्ये कर्तव्यात कसूर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना सह आरोपी करावं त्याचप्रमाणे चौथा ठराव आहे सत्तावीस डिसेंबरला बीड जिल्ह्यात मराठा क्रांती वतीने काढण्यात येणाऱ्या मोर्चाला महाराष्ट्र राज्याच्या मराठा मोर्चामध्ये सर्व सहभाग दाखवायचा आहे आणि मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे आणि उद्यापासून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी त्या सत्तावीसच्या मोर्चाची तयारी प्रत्येक जिल्ह्यामधून करण्यात येणार आहे सहावा ठरावा या संतोष देशमुख यांच्या कुटुंब कुटुंबियांना सत्तावीस ला जो मोर्चा होणार होता तो अठ्ठावीस ला मोर्चा होणार आहे आणि मग त्या अठ्ठावीसच्या मोर्चासाठी संपूर्ण जिल्ह्याच्या संपूर्ण राज्याचा मराठा मोर्चा त्या ठिकाणी सहभाग होणार आहे कैलासवासी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना मराठा समाजाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली जाणार आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या पद्धतीच्या बैठका होऊन तिथं आर्थिक मदतीचा आपण सगळ्यांनी ओघ वाढवायचा आहे सातवा सातवा आणि महत्वाचा की मत्स्योग या गावाला आणि संतोष कुटुंबियांच्या देशमुख यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याचं काम त्या ठिकाणी राज्य सरकारच्या करायचं सातवा आहे की बीड जिल्ह्यामध्ये सामाजिक समतोल पूर्ण बिघडून गेलेला आहे आणि तो समतोल खऱ्या अर्थानं आणायचा असेल तर तिथे एकाच जातीचे सत्तर टक्के पेक्षा जास्त अधिकारी जनतेला न्याय मिळाला पाहिजे आणि सगळ्या समाजातल्या कर तिथं कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना सामावून घेण्यात आलं पाहिजे तेव्हा कुठेतरी सामाजिक समतोल साधला नाही दुसरा सगळ्यात महत्त्वाचा आहे की वाल्मिक कराड यांची आर्थिक व्यवहार एवढ्या मोठ्या प्रमाणात आहेत त्यांची ईडीच्या मार्फत चौकशी करून नार्कोटेस्ट करण्यात यावी आणि नववा ठराव आहे की धनंजय मुंडे यांची हकलपट्टी मंत्रिमंडळातून होईल होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व सर्व म्हणून ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात फिरतील त्या के -के त्या ठिकाणी करण्यात यावी आणि ती केली जाणार आहे आणि सगळ्यात शेवटचा महत्वाचा या ठिकाणी ठराव करण्यात येत आहे तो ठराव असा आहे की या बीड जिल्ह्याचं बिहार करणाऱ्या त्या ठिकाणी असणारे राजकीय लोकांना त्या बीड जिल्ह्याचं पालकत्व देऊ नये तिथलं पालकमंत्रीपद हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी घेऊन महाराष्ट्र धर्म पाळून त्या ठिकाणी खरा महाराष्ट्र नांदतोय किंवा बिहार नांदत नाहीये आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र धर्म पाळून आपण स्वतः त्या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं असं ठराव करण्यात आलेला आहे तर पुढची राज्यस्तरीय बैठक घेऊन त्या ठिकाण आंदोलनाची दिशा ठरवली जाईल असं या ठिकाणी घोषित करतो आणि ही राज्यस्तरीय बैठक या ठिकाणी संपली असे घोषित करतो या ठिकाणाला काही प्रश्न विचारित असतील तर आपण बोलू शकतो बऱ्यापैकी सभागृहामध्ये दोन्ही सभागृहामध्ये या ठिकाणी पुष्कळ अशी चर्चा होऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पुरेसा असा ठरावा या ठिकाणी सदस्यांनी दिलेले आहे मग ते विरोधी पक्ष नेते साहेब असतील त्या ठिकाणी जितेंद्रजी आव्हाड असतील बीडचे सुपुत्र सुरेशन दस असतील आणि काही सदस्यांनी या चर्चेमध्ये सहभागी घेतला होता आणि तरीही मूळ आरोपी किंवा जो, जो मास्टर माइंड आहे तो अजूनही पकडला गेला होता गे। बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तीसशे चाळीस वेगवेगळ्या हत्या त्या था ठिकाणी झालेल्या आहेत याचा उल्लेख सभागृह संपल्याच्या जितेंद्र आव्हाड काही सदस्यांनी घेतलेल्या आहे हा फार गांभीर्याचा विषय छोट्या मोठ्या कारणावर हत्या होते पण ज्या पद्धतीने प्त देशमुखांची हत्या करण्यात आलेली आहे ही जाणीवपूर्वक बीड एक दहशत निर्माण करण्याचं काम झालं आणि म्हणून संबंध मराठा चळवळीच्या लोकांच्याकडनं विनंती आलेली आहे की राज्याचे मुख्यमंत्री स्वतः बीड जिल्ह्याचं पालक तत्व त्या ठिकाणी स्वीकारावं म्हणजे त्या ठिकाणचं असताना प्रत्येक समाजाला न्याय मिळेल आणि खास करून ज्याच्यावरती अन्याय झालेले आहेत त्यांना त्या ठिकाणी न्याय मिळेल ही बैठक आज जरी झाली असली तरी सरकारने गांभीर्याने घ्यावी कारण आजच्या बैठकीच्या नंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जी मराठा क्रांती मोर्चेची जी, जी संघटना आहे ती परत एकदा ऍक्टिव्ह होणार आहेत त्याच्यामुळे त्याच्यामुळं सरकारनी आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी फार गांभीर्याने घ्यावं प्रशासन म्हणून त्या ठिकाणी बीड जिल्ह्यावरती फार बारकाईने लक्ष द्यावं एवढीच पत्रकारांच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे त्याचबरोबर माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील असणाऱ्या मराठा चळवळीतल्या तरुण कार्यकर्त्यांना विनंती आहे की अठ्ठावीस तारखेला बीड जिल्ह्यामध्ये आपण त्या ठिकाणी ह्या घटनेचा निषेध म्हणून त्या ठिकाणी मोर्चा घेतलेला आहे आपण महाराष्ट्रातल्या सर्व मराठा समाजाने अठ्ठावीस तारखेला नऊ वाजता त्या ठिकाणी उपस्थित एवढी महाराष्ट्र सरकारने जेवढ्या हे प्रकरण घ्यायला पाहिजे होतं त्या प्रकारे ते घेतल्या गेलेलं नाहीये हे त्यांच्या कृतीतून दिसलेलं आहे पंधरा दिवस झालेले आहे पहिले तीन आरोपी पकडले नंतर चौथा तीन आरोपी पकडले गेलेले ते हे महाराष्ट्र सरकारचं मुलय अजून वाल्मिक कराडवर खडणीचा गुन्हा दाखल आहे दिवसापेक्षा जास्त झालेला आहे म्हणून हा महाराष्ट्रात रोष मराठा समाजाचा आहे पण सर्व समाजाचा रोष तिथं उत्पन्न झालेला आहे आणि याची सुरुवात अठ्ठावीस पासून आम्ही सुरुवात करत आहोत जसे आमचे युवक आणि दादानी जे सांगितलं आहे मोर्च्या पुन्हा एक राज्यस्तरीय बैठक होईल आणि आंदोलनाची पुढची दिशा <coughs> त्यात ठरवलं जाईल धन्यवाद पेक्षा हत्येचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि सभागृहाच्या अधिवेशनामध्ये काही आमदारांनी सांगितल्याप्रमाणे तिथे एक घटना नसून असंख्य घटना या असणाऱ्या गुंडांकडनं झालेली गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहे की त्यांनी गोपीनाथ मुंडे जिल्ह्यामध्ये किंवा त्या अगोदर असणाऱ्या नेत्यांच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची दहशत होते ते मोडून काढलं पाहिजे अजून त्यांनी सीरियस घेतलं नसेल तर त्यांनी घ्यावं एवढीच आमची विनंती आहे तर आमचा कार्यक्रम ठरलेला आहे आम्ही आमचा कार्यक्रम करत राहणार घटना आहे तिकडच्या असणाऱ्या तरुणांच्या हातामध्ये शस्त्र आहे बंदुके आहेत एवढ्या लहान वयाच्या मुलांच्या हातामध्ये बंदुका शस्त्र घेऊन ते सोशल मीडियावरती त्या ठिकाणी दाखवतात म्हणजे एका प्रकारे ते दहशत करतात मग हे यंत्रणा त्या ठिकाणी डोळे बंद का पण तर सगळ्या लोकांचा आक्षेप असा आहे की गुन्ह्याची नोंद होत नाही तपास होत नाही मग वर्षानुवर्षे तेच अधिकारी पोलीस स्टेशन मध्ये वर्षानुवर्षे तेच अधिकारी डी सी पी त्याच्यानंतर डी आणि एसपी का कारण काय त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे या ठिकाणी गांभीर्यानं घेणं फार गरजेचं आहे काल केलेल्या वक्तव्याचं स्वागत करतो पण आम्हाला कृती हवी आहे तुम्ही व्यासपीठावरती भाषण कराल तुमच्या सत्कार समारंभाला भाषण कराल ह्याच्याशी आता मराठा समाज म्हणतात ना भूलथाप्याला बळी पडणार नाही तुमच्याकडनं कृती करा नाहीतर संबंधित मंत्र्यांना ताबडतोब राजीनामा घ्या आणि त्याला बाहेर ठेवा तर तुम्ही दिलेले शब्द व्यवस्थित असं आम्हाला मागची अडीच वर्ष गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसच कारभार पाहत होते आता मुख्यमंत्री हे गृह खाते त्यांच्याकडे मग आणायचे तुम्हाला त्यांचाच राजीनामा हवाय का एक मराठा म्हणून या ठिकाणी बैठकीला उपस्थित राहताना आम्ही गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना आमच्या भावना कळवलेल्या आहेत जर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यामध्ये जातीनं लक्ष घालून न्याय देऊ शकत नसेल तर त्यांनी आत्मचिन्ह केलं पाहिजे की आपण जिल्ह्यामध्ये कसं काम करणार आहोत महाराष्ट्रामध्ये प्रकरणामध्येही विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांची भूमिका फार स्पष्ट होती आणि मला विश्वास आहे की त्यांनी जे सभागृहामध्ये उत्तर दिलं त्या उत्तरामध्ये त्यांनी कुणालाही पाठबळ दिलेलं नाही पाठीशी घातलेलं नाही गृहमंत्री आहेत मराठा समाजाने आजच्या बैठकीत त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना लोकांची नावं घेतली आहेत त्यांचे मोबाईल त्यांचे कॉलिंग चेक करून त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करून त्यांच्या सर्व पाचशे गुन्ह्या चेक करून या ठिकाणी आम्हाला न्याय द्या जर राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री याच्यामध्ये जर कुठं आम्हाला दोषी आघाडी किंवा त्यांनी निष्काळजीपणा केला तर मग मराठा क्रांती मोर्चा पुढील भूमिकेमध्ये देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात काय भूमिका घ्यायची याचा विचार करेल पण आता देवेंद्र फडणवीसांनी त्या ठिकाणी तात्काळ गृह खात्याच्या माध्यमातून धनंजय मुंडे आणि त्याचे जेवढे काही या आरोपामध्ये आम्ही आरोप केले आरोप नाही तर त्याचे पुरावे दिले माझा एक प्रश्न आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सभागृहामध्ये सहा आमदार

देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे की कोणालाही सोडणार नाही कोणालाही सोडणार नाही याचा अर्थ तीन महिने आम्ही वाट पाहणार नाही तुम्ही तात्काळ ह्या अठ्ठावीस तारखेच्या मोर्चाच्या अगोदर तुम्ही दोषी म्हणतो धनंजय मुंडे त्यांची चौकशी तर करा त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करायला लावले त्यांचे कॉल रेकॉर्ड चेक करा वाल्मिकर कॉल रेकॉर्ड चेक करायला लावले त्याला आरोपी करायला लावले का जर कोणी प्रश्न करत नाही कारण प्रश्न साधा जरी उपस्थित राहिला तरी त्याच्या चौकशा होता आणि इथं सहा आमदारांनी सभागृहामध्ये त्या व्यक्तीच्या विरोधात आणि आमदारांच्या मंत्री महोदयांच्या विरोधात स्पष्टपणे बोलल्यानंतर सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी गळचेपी भूमिका घेऊन नये ही भूमिका मराठा समाजाची आहे आणि त्याच्यासाठी त्यांना त्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद पा घ्यावं ही विनंती आम्ही त्यांना केलेली आहे नवीन कराड यांनी आतापर्यंत दोन हजार लोकांवरती खोट्या केसेस केलेल्या आहेत अनेक पूर्ण खंडणी वसूल केलेले आहे अनेक लोकांचे मर्डर घडून आलेले तर त्याची नार्को टेस्ट केली तर हे सगळं दूध दूध पाणी का पाणी त्याचा आकार सुद्धा त्याच्यामध्ये शंभर टक्के येईल त्यामुळं वाचन कराटे यांची टेस्ट होणं गरजेचे